जावळीचा मुलूख हा घनदाट जंगलांचा व आकाशासोबत स्पर्धा करणाऱ्या सह्यगडांचा मुलूख. येथील जंगल इतकं घनदाट होतं की हत्तीसुद्धा या जंगलात सापडणार नाही. एवढंच काय तर सूर्यकिरणंसुद्धा या ठिकाणी जमिनीवर पडत नसत. शिवाय येथे हिंस्र वन्य श्वापदांचा मुक्त संचार असल्याने या प्रदेशात प्रवेश करण्यासाठी वाघाचेच काळीज लागतं. जावळीच्या खोऱ्याचे महत्त्व जाणून महाराजांनी हा मुलूख ताब्यात घेताच येथे प्रतापगडसारखा अभेद्य किल्ला बांधून काढला. त्याचवेळी महाराजांची नजर प्रतापगडाच्या पुढ्यात असलेल्या एका वैशिष्ट्यपूर्ण डोंगरशृंगावर पडली. किल्ले वासोटा व प्रतापगडादरम्यान असलेल्या या डोंगरशृंगाचे बिनीचे स्थान पाहता महाराजांनी त्यालासुद्धा दुर्गरूप दिले. जावळीच्या खोऱ्यातील हा अनोखा आणि खासे शिवाजी महाराजांनी बांधलेला दुर्ग म्हणजे किल्ले मकरंदगड. प्राचीन अशा विराटनगरी वाईमधून आपण पसरणे घाट चढत असताना पुढचा प्रवास मात्र सुखकर होतो. इथून आपल्याला खाली वैराटगड, पांडवगड, चंदनवंदन किल्ला, तसेच पुढे आल्यानंतर आपल्याला पाचगणी परिसरातून खाली धोम जलाशय, त्याच्या पाठीमागे असलेला कमळगड आणि पाठीमागे असलेला त्याच्या केंजळगड आणि रायरेश्वरचे पठार देखील नजरेस पडते. तसेच जर आपण कोकणातून पोलादपूर मार्गे रडतोंडी घाट आणि आंबेनळी घाट चढून येत असताना आपल्याला खाली कोकणातील कांगोरी म्हणजेच मंगळगड, कावळ्यादुर्ग जो वरंधा घाटामध्ये मोक्याच्या ठिकाणी बांधलेला आहे, तसेच मोहनगड, चंद्रगड आणि कोकणात उतरलेल्या घाट रस्ते नजरेस पडतात. तर रडतोंडी घाटातून मागेच मोक्याच्या ठिकाणी शिवछत्रपतींनी उभारलेला पारघाटातील प्रतापगडाचे दर्शन देखील होते. घोड्याच्या खोगिरासारखी रचना असलेल्या या मकरंद गडाला महाबळेश्वरवासीय सॅडल बॅक असे संबोधतात. महाबळेश्वर येथील प्रसिद्ध बॉम्बे पॉईंटवरून लोक याच मकरंदगडाच्या मागे होणाऱ्या सूर्यास्ताचा आनंद लुटतात. पण यातील बहुतांशी लोकांना हा शिवनिर्मित दुर्ग आहे याचा थांगपत्ताही नसतो. प्रतापगडाच्या पुढ्यात असूनही मकरंदगड आजमितीस दुर्लक्षित आहे.
मकरंदगडाला भेट देण्यासाठी आपल्याला पुण्याहून वाई मार्गे पसरणी घाट चढून पाचगणी महाबळेश्वरचा आंबेनळी घाट उतरून प्रतापगड जवळचा पार फाटा गाठावा लागतो. रामवरदायिनी देवीच्या नावाची कमान असलेल्या प्रवेशद्वारातून आपण पार गावाकडे वळायचं. पार गाव हे तसे रामवरदायिनी मंदिरासाठी प्रसिद्ध आहे. तसेच कोयना नदीवरील शिवकालीन पुलासाठी सुद्धा तेवढेच प्रसिद्ध आहे. पार गावातील रामवरदायिनी देवीचे दर्शन घेऊन आपण आपल्या वाटेवरील शिवकालीन पुलाकडे प्रस्थान करायचे. हा पूल चार भक्कम कमानींनी तोडलेला असून या पुलाच्या स्तंभांना प्रवाहाच्या उलट दिशेला मत्स्यासारखा टोकदार आकार देण्यात आला आहे. पाण्याची धार कापणाऱ्या या मत्स्याकार रचनेमुळे पाण्याचा प्रवाह किती जोरदार जरी असला तरी त्याचा वेग कमी होतो. शेकडो वर्षे उलटून देखील आजही हा पूल भक्कम असून यावरून मोठमोठी वाहने जातात. एक प्रकारे पार गावातील हा पूल शिवरायांच्या स्थापत्यशैलीत वेगळ्या पैलूचे दर्शन घडवणारा आहे. या पुलाला बाजूलाच एक छोटेखानी गणेश मंदिर देखील आहे. या पुलासमोर जाणाऱ्या गाडी रस्त्याने पुढे आपण चतुर्बेट किंवा हातलोट गाव गाठायचे. या प्रवासात घोड्याच्या खोगीरासारखा आकार असलेल्या मकरंदगडाचे अधूनमधून दर्शन होत राहते. हातलोट गावातून मकरंदगडाचा माथा गाठण्यासाठी भरपूर वेळ लागतो. त्यामुळे शक्यतो हातलोटकडे न वळता सरळ चतुर्बेट हे गाव गाठायचं. चतुर्बेट गावाच्या पुढे उजवीकडे घोणसपूर म्हणजे मकरंदगडाकडे जाण्यासाठीचा फाटा लागतो. पुढे कच्च्या गाडी रस्त्याने दाट जंगलातून प्रवास करत आपण मकरंदगडाच्या माचीवर असलेल्या घोणसपूर गावात पोहोचतो. घोणसपूर वस्तीपर्यंत पोहोचेपर्यंत रस्त्यावर आपणास चिटपाखरूही पाहावयास मिळत नाही. त्यामुळे जेव्हा आपण या आडरानातील वस्तीपर्यंत पोहोचतो तेव्हा राहणाऱ्या लोकांचे आपल्याला कौतुकच वाटते.
घोणसपूर या गावात आलोय. महाबळेश्वरवरून खाली आंबेनळीचा घाट उतरून. मधुमकरंद गडाच्या पायथ्याशी असलेलं हे मल्लिकार्जुन मंदिर आहे. नंदी इथे मंदिर आहे. मूर्तीच्या वरती समोर.
घोणसपूर गावात मुख्यत्वे जंगम लोकांची वस्ती आहेत. गावात प्रवेश करताच समोर पूर्व व पश्चिम अशा दोन शिखरांनी बनलेला मकरंदगड आपले लक्ष वेधून घेतो. यातील पश्चिमेकडील शिखराला मधु असे नाव आहे, तर पूर्वेकडील शिखराला मकरंद असे संबोधतात. वस्तीतून वाट काढत आपण घोणसपूर माचीवरील गर्द वनराईतल्या शिवमंदिरात येऊन पोचतो. इतक्या शांत निर्जन स्थळी असलेलं हे देखणं कौलारू मंदिर पाहून मन प्रसन्न होतं. मंदिराच्या आत स्वयंभू शिवलिंग आहे. मंदिरात मल्लिकार्जुन, नृत्य गणेशासोबत देवीच्या मूर्ती आहेत. मंदिराच्या समोर प्रांगणात भिलारे गुरुजींचा अर्धाकृती पुतळा देखील आहे. मंदिर परिसरात प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूंना वीरगळ, दोन्ही बाजूंच्या भिंतीवर द्वारपाल, पुरातन शिवलिंग, सतीशिळा मूर्ती दिसून येतात.
सकाळी
आपण हे सर्व वैभव डोळे भरून पाहण्यासाठी या ठिकाणी क्षणभर विश्रांती जरूर घ्यावी.
सोडलंय.
ते पडले तिथे.
पडले म्हणजे त्यांची पायच नाही पुरला खाली, ते पडले मग.
मंदिराच्या डाव्या बाजूने गडावरती जाणारा रस्ता आहे.
कोयना आणि महाबळेश्वर समोर आहे का? हा,
गडाच्या डोंगर सोंडेवरून चढत असताना मागे कोयना नदी आणि महाबळेश्वरचं पठार दिसतं.
प्रतापगड वरतून दिसणार ना आपल्याला.
तो मधुगड नाही का हो पलीकडे? तिकडे जाता येत नाही, पण अवघड आहे.
या डोंगर सोंडेने गडाच्या कातळ डावीकडे ठेवत वाटचाल केल्यानंतर काही वेळातच आपण गडाच्या भग्न प्रवेशद्वारापाशी येऊन पोचतो. आज मितीस या ठिकाणी तटबंदीच्या काही खाणाखुणा नावापुरत्या शिल्लक आहेत. प्रवेशद्वारातून आत आल्यावर पुढे एक शिल्प आहे. तेथून दोन वाटा फुटतात. डावीकडील वाट थेट बालेकिल्ल्यावर जाते, तर उजवीकडील वाट पिछाडीस असलेल्या खांबटाक्याकडे जाते. आपण आधी सरळ उजवीकडे जाणाऱ्या खांबटाके गाठायचे आणि वाटेत गडाच्या कातळात पाणी न लागल्याने अपूर्ण अवस्थेत सोडून दिलेले खोदकाम आपल्याला दिसून येते. पायवाटेने आपण थोड्याच वेळात गडावरील पिण्याच्या पाण्याच्या एकमेव स्रोत असलेल्या कातळ कोरीव खांबटाक्यापाशी येऊन पोचतो. बारमाही थंडगार पाण्याने भरलेले हे टाके या गडाला भेट देणाऱ्या प्रत्येक दुर्गप्रेमींची तृष्णा शमवते. आपण या टाक्यातील थंडगार पाण्याचा आस्वाद घेऊन परत माघारी फिरायचे.
एवढंच कोरलेलं आहे. समोर परत चालून आल्यानंतर आपल्याला दूरवर कांगोरीगड दिसतोय. हा जो आहे कांगोरीगड आहे आणि मध्ये आहे तो चंद्रगड आहे. चंद्रगड. महाबळेश्वरचं पठार, या साईडला कांगोरीगड आणि चंद्रगड दिसतोय आपल्याला एकामागे एक. खाली चंद्रगड, त्याच्या पुढे आहे एक कांगोरीगड आणि पाठीमागं आहे वरंधा घाट. हा जो आहे तो वरंधा घाट आहे आणि मोहनगड पण. भरपूर मोठा प्रदेश. आणि आपण हा इकडे मधुगड आहे, मधुगडाच्या बाजूला चाललोय. पायवाट जिकडे निघते तिकडं. थोडं पुढे आलं की वर जाणारी वाट भेटली. आपण पहिले पाण्याच्या टाक्या बघून येऊ. इथं पाण्याच्या टाक्या आहेत, खांब टाक्या खूपच मोठ्या आहेत. याच्यावरती काही शिल्प कोरलेत खांबटाक्यावरती, ते दिसत नाही आहेत नीट झाडं वाढल्यामुळं. आतमध्ये सुद्धा खांब यायच्या, पायऱ्या केल्यात उतरायला. या ठिकाणी शिल्प कोरलेत. एक शिल्प दिसतंय थोडंसं, मारुतीचं शिल्प किंवा गणपतीचं शिल्प असेल. या ठिकाणचे शिल्प सगळे पुसट झालेत आणि पलीकडे एक शिल्प होतं.
पुढे तर वाट आहे, पण या वाटेने काय आपण जाणार नाही. मधुगडाकडे जाणारी वाट. आपण पुन्हा टाकी पाहून मकरंद गडावरती चाललोय त्या पायरीच्या वाटेने. इथून पायऱ्यावरती, इथून पायवाटेने वरती आलोय गडमाथ्यावरती.
या खांबटाक्यांच्या अलीकडेच बालेकिल्ल्याकडे जाणारी खडी चढण आहे. आपण सावकाश काळजीपूर्वक या वाटेने मकरंदगडाचा माथा गाठायचा. गडाचा माथा आटोपशीर आहे. गडावरती खासे शिवरायांनी स्थापलेले मल्लिकार्जुन मंदिर आहे. मंदिराच्या आतील शिवलिंगावर तांब्याचा नाग बसवलेला आहे. मंदिराच्या आत मल्लिकार्जुनाची प्राचीन मूर्ती पाहावयास मिळते. मंदिराच्या बाहेर नंदी व पुरातन शिवलिंग असून मकरंदगडाच्या माथ्यावरून किल्ले प्रतापगडाचे, जावळीच्या खोऱ्याचे, कोयनेचे जलाशयाचे, तळकोकणातल्या बाजूस व बाजूच्या मधुशिखराचे सुंदर दर्शन घडते. मधुशिखरावर पाण्याचा एक कोरड्या टाक्याव्यतिरिक्त काही अवशेष नाहीत व त्यावर जाण्यासाठी वाटही अवघड असल्याने शक्यतो मकरंदगडावरूनच मधुशिखराचे दर्शन घ्यायचे.
वाटेने खाली चाललोय.
शिवालयाचे दर्शन घेऊन आपण परत खांबटाक्याकडे म्हणजेच गडाच्या पिछाडीकडे न उतरता मंदिरापुढील वाटेने खाली उतरायचे. पायऱ्यांच्या मार्गाने खाली उतरल्यावर गडाच्या या अंगाला वाटेत आपणास गडाच्या बांधकामासाठी वापरलेल्या चुन्याच्या राशी दिसून येतात. ती पाहून आपण काही वेळातच गडाच्या भग्न प्रवेशद्वारापाशी येऊन पोचतो. अशा रीतीने आपली गडफेरी पूर्ण होते.
खाली मंदिर दिसतंय जिथं घाट लावली.
जावळीचा परिसर म्हणजे घनदाट अरण्यांनी वेढलेला, त्यातच मागे महाबळेश्वरचं पठार, पाचगणी, तसेच कोकणात उतरणाऱ्या सगळ्या घाटवाटा आणि हा सगळा दुर्गम परिसर आणि मुलूख जिंकणे अशक्यप्रायच होते. या मुलखाच्या जोरावरती चंद्रराव मोरे ते राज्य करत होता. या चंद्रराव मोऱ्यांनी जावळीचा मुलखात 7 शिवपुऱ्यांची व्यवस्था लावून दिली होती. त्यात मकरंदगडाच्या माचीवरील घोणसपुरीचा सुद्धा समावेश होता. सन 1656च्या सुमारास शिवरायांनी जावळीचा प्रदेश काबीज केला. त्यावेळी मधु मकरंदगडाभोवती चतुर्बेट हे चंद्रराव मोरेंचे भाऊ हनुमंतराव मोऱ्यांच्या ताब्यात होते. रघुनाथ बल्लाळ व संभाजी कावजी यांनी सोयरिकीच्या निमित्ताने जाऊन हनुमंतरावांना ठार मारले व जोर चतुर्बेट ही ठाणी जिंकून घेतली. जावळीचा संपूर्ण ताबा मिळाल्यावरती या मुलखात शिवाजी महाराजांनी प्रतापगडासोबत मकरंदगड सुद्धा बांधला. मकरंदगड हा कायमच वासोटा किल्ला व प्रतापगडमधील महत्त्वाचा दुवा राहिला. 14 मे 1818 रोजी प्रतापगडासोबत मकरंदगड इंग्रजांनी जिंकून घेतला. रूढार्थाने किल्ला म्हटला की आपल्या डोळ्यासमोर तटबुरुज, दरवाजे, तोफा येतात, पण आज मितीस यातील कोणतेही अवशेष मकरंदगडावरती नाहीत. त्यात गडाच्या समोर शिवपराक्रमाची दुदंबी दाही दिशांना वाजवणारा प्रतापगडाचा मातब्बर किल्ला आहे. त्यामुळे मकरंदगडाकडे सहसा कोणी फिरकत नाही. तरीही महाराजांच्या गडकिल्ल्यांवरती नितांत प्रेम करणारे कित्येक दुर्गप्रेमी शिवनिर्मित मकरंदगडाची पायधूळ आपल्या मस्तकी लावण्यासाठी या गडाला भेट देतातच. तुम्हीही नक्की या गडाला भेट द्या. गड पायथ्याशी असलेल्या चतुर्बेटपासून घोणसपुरी या माचीवरती येण्यासाठी चांगला रस्ता जरी झाला असला तरी उभ्या चढणीमुळे या ठिकाणाहून गाडी नेताना जरा काळजीपूर्वक न्यावे लागते. गड पायथ्याशी खाली कोयना नदीचा खोऱ्याचा काहीसा परिसर आपल्याला पाहायला मिळतो. याशिवाय पाठीमागे असलेला महाबळेश्वरचं पठार आणि त्याच्या बाजूने आपल्याला कोकणाच्या बाजूला महाड परिसरामध्ये असलेले चंद्रगड आणि कांगोरी म्हणजेच मंगळगड हा दिसतो. तर त्याच्या पाठीमागे आपल्याला कावळ्या दुर्ग जो वरंधा घाटात मोक्याच्या ठिकाणी उभारलेला आहे तो अख्खा वरंधा घाटाचा आणि मोहनगडाचा परिसर दिसतो. याशिवाय प्रतापगड जवळ दिसतो आणि कोकणातील खेड परिसरामध्ये असलेले महिपत, सुमार आणि रसाळगडाचे दर्शन होते.
येता जावळी जाता गोवळी अशी मगरूर भाषा बोलणारा चंद्रराव मोरे शिवाजी महाराजांना जुमेनासा झाला होता. स्वराज्याचा जर विस्तार करायचा असेल तर चंद्रराव मोरे यास मारल्याशिवाय राज्य साधत नाही हे महाराजांनी जाणले होते. शिवरायांनी चंद्रराव मोऱ्यांचा पुरता बिमोड करून जावळीचा मुलूख स्वराज्यात आणला. या विजयाने रायरीपासून वासोट्यापर्यंत जर महाबळेश्वर तर महाबळेश्वरपासून पश्चिमेकडील सिंधू सागरापर्यंत स्वराज्याच्या सीमा रुंदावल्या गेल्या होत्या. जावळीच्या या खोऱ्यावरील कायमचे वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी महाराजांनी या दुर्गम भागात नवीन किल्ले उभारण्याचे निश्चित केले होते. त्यांची चौकस नजर इथल्या गिरीशिखरांवरती फिरू लागली होती. पार घाटाच्या तोंडावरती व रडतोंडी घाटाच्या नाकावरती आकाशात झेपावलेला एक डोंगर त्यांना भावला. शिवाजी महाराजांच्या आज्ञेने अर्जोजी यादवांनी या डोंगरावर एक खासा किल्ला बांधून काढला होता, तोच हा प्रतापगड. आणि त्याचबरोबर त्यांनी आणखी एका डोंगराला हेरले होते, तो म्हणजे हा मधुमकरंदगड.